मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक पोर्टफोलिओ आपण रिव्ह्यू केला गौरव सरांचा. त्या पोर्टफोलिओमध्ये आपण 52 शेअर पाहिले होते. या अगोदरही आपण जे पोर्टफोलिओ रिव्ह्यू केले त्याच्यामध्ये भरपूर शेअर घेतलेले आपण पाहिलेले आहेत. म्हणजेच काय की पोर्टफोलिओ बनवतेवेळी आपला गोंधळ उडत आहे. कोणते शेअर घ्यावे, कोणते घेऊ नये, एका सेक्टरमधले किती शेअर असावे हे आपण न बघता हा शेअर चालतोय का तो घ्या, हा शेअर चालतोय का तो घ्या, तो शेअर चालतोय का तो घ्या, तर असे सगळे शेअर आपण घेत राहायला लागलो. तर त्यामुळं काय व्हायला लागले की कोणत्याही एका शेअरमध्ये ही आपली जास्त गुंतवणूक होत नाही, आपला पैसा विभागल्या चालला आहे. तर तसा गोंधळ कमी व्हावा म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये 15 लाख आणि 15च कंपन्या घेतलेल्या आहेत. फक्त तुम्हाला एक गाईडलाईन मिळावी की कसा पोर्टफोलिओ बनवला पाहिजे आणि शेअर घेण्यामागे काय विचार असला पाहिजे, तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कालच्या पोर्टफोलिओमध्ये गौरव सरांच्या त्याच्यामध्ये एक चूक झाली. दीपक फर्टिलायझरऐवजी दीपक नायट्रेट म्हणले गेले आणि तो शेअर दीर्घकाळासाठी चांगला नाही, फक्त तो शेअर घ्यायचा नाही, एवढीच ती दुरुस्ती तुम्ही करून घ्यावी. बोलण्याच्या ओघामध्ये ही चूक होऊ शकते, तर तुम्ही तेवढं समजून घ्याल अशी अपेक्षा आहे. चला आजचा व्हिडिओ आपण चालू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 15 शेअर घेतलेले आहेत आणि 15 लाखाची गुंतवणूक त्याच्यात करणार आहोत. लार्ज कॅप आहेत, मिड कॅप आहे, स्मॉल कॅप आहे, ते सगळे शेअर घेतलेले आहेत आणि किती किती गुंतवणूक करणार आहे ते सगळं मी सांगणार आहे. एकदा हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की पोर्टफोलिओ कसा बनवला पाहिजे. पहिला शेअर आहे बजाज फायनान्स. फायनान्स क्षेत्रातली ही कंपनी घेतलेली 6,932वर ही ट्रेड करत आहे आणि हिचं मार्केट कॅप बघा 4,29,000 करोड आहे. लार्ज कॅप कंपनी आहे. ह्या कंपनीमध्ये आपण सरळ 1.5 लाख रुपये टाकणार आहोत. 1,50,000 रुपये ह्या कंपनीत आपण लावणार आहोत. असं म्हणजे कोणताही आपण जो पोर्टफोलिओ जे बनवणार आहोत त्या पोर्टफोलिओमध्ये आपण जेवढी रक्कम गुंतवणार आहोत त्याच्या अर्धी रक्कम ही 4-5च कंपन्यात गुंतवली पाहिजे. तर ही पहिली कंपनी आहे फायनान्सची आणि ही लार्ज कॅप असूनही मिड कॅपसारखी चालते, रिटर्न चांगले आहेत म्हणून आपण ह्याच्यात 1.5 लाख रुपये लावणार आहोत. ह्या कंपनीची इथं CAGR जर बघितले तर आपल्याला 5 वर्षाचे 29% प्रॉफिट आहेत, 3 वर्षाचे 48 आहेत, म्हणजे आपल्याला ह्याच्यापेक्षा इकडे जास्त CAGR मिळणार आहेत. कंपनी 3 वर्षापासून चाललेली नाही इथं आपल्याला दिसत आहे. तर ही CAGR आपल्याला निश्चित 30% आसपास ही कंपनी देऊ शकते, म्हणजे आपला पैसा 10 वर्षात 10 पटपेक्षा ही कंपनी जास्त करू शकते. कंपनी सपोर्टपासून थोडीशीच वर आहे, 6,932वर ही ट्रेड करत आहे. ही झाली पहिली कंपनी ज्याच्यामध्ये आपण 1.5 लाख रुपये लावलेले आहेत. दुसरी कंपनी आहे PI industries. ॲग्रोकेमिकलमधले ही चांगली कंपनी आहे, 3,835वर ट्रेड करत आहे. हिचं मार्केट कॅप 58,000 करोडचं आहे. ही पण लार्ज कॅप आहे, 34चा PE चालू आहे आणि हिच्यामध्येही सुद्धा आपण 1.5 लाख रुपये लावणार आहोत.
तर ही झाली दुसरी कंपनी ज्याच्यात आपण 1.5 लाख रुपये लावलेले आहेत. आणि हिचं जर प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर प्रॉफिट ग्रोथ इथं बघू शकता, 10 वर्षाची 24, 5 वर्षाची 33, 3 वर्षाची 32. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला इकडं 30च्या आसपास CAGR निश्चितच बनवून देऊ शकते. कंपनी 3 वर्षापासून इथं ही पण चाललेली नाही. सपोर्टपासून वर आहे, ब्रेकआउट द्यायच्या तयारीत आहे. ह्या कंपनीवर तुम्ही म्हणजे ही कंपनी तुम्ही पोर्टफोलिओमध्ये दुसरी कंपनी म्हणून ठेवू शकता. 1.5 लाखाच्या ह्या दोन कंपन्या झाल्या. त्याच्यानंतर LTI Mindtree. IT कंपन्या आणि केमिकल कंपन्यामध्ये सध्या प्रेशर चालू आहे, त्यामुळे ह्या कंपन्याचं प्रॉफिट चालू 1-2 वर्षामध्ये कमी आपल्याला असलेलं पाहायला मिळतं आहे. 5763वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये आपण 1.5 लाख रुपये लावणार आहोत. ही झाली तिसरी कंपनी ज्याच्यामध्ये आपण 1.5 लाख लावणार आहोत. 1,70,000 करोडचं मार्केट कॅप आणि पी जर पाहिला तर 37चा पी आपल्याला पाहायला मिळतंय. हिची सेल्स प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर 10 वर्षाची 16 आहे, 5 वर्षाची 25, 3 वर्षाची 33. म्हणून ही कंपनी आपल्याला 25पेक्षा जास्त म्हणजे इथं 31चा CAGR मिळाला आहे, म्हणजे 25-30च्या आसपास CAGR ही कंपनी सहज बनवून देऊ शकते. तरीही ही कंपनी जर पाहिलं तर मागच्या 3 वर्षामध्ये ही कंपनीसुद्धा चाललेली नाही. तर ही झाली तिसरी कंपनी LTI Mindtree. IT क्षेत्रामधली ही तिसरी कंपनी घेतली. पहिली ॲग्रो आणि त्याच्या अगोदरची बजाज फायनान्स क्षेत्रातली आपण कंपनी घेतलेली आहे. चार्ट बघितला तर वरच्या रेजिस्टन्सजवळ कंपनी आलेली आहे, 5762वर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर चौथी कंपनी आहे डीमार्ट. 5000वर कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपण 1.5 लाख रुपये लावणार आहोत, 1,50,000 रुपये. तर ही झाली चौथी कंपनी जिच्यात आपण 1.5 लाख लावणार आहोत. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 3,26,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी 123चा पाहायला मिळतोय. हिचा पी 100च्या खाली कधी येत नाही, आतापर्यंत कधी आला नाही. सध्या 123वर ही कंपनी ट्रेड करत आहे. डिटेल आपण प्रत्येक कंपन्याचं डिटेल बघणार नाही, कारण 15 कंपन्या बघायच्यात, त्यामुळं फक्त शॉर्टमध्ये घेणार आहोत, कारण ह्या कंपन्याचे डिटेल आपण रोज व्हिडिओमध्ये बघतच असतो. हिचे प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर मोठी कंपनी असून सुद्धा 10 वर्षाची 32%, 5 वर्षाची 23 आणि 3 वर्षाची 32. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला इथं 30च्या आसपास CAGR निश्चित 10 वर्षात बनवून देऊ शकते. म्हणजे आपले पैसे 10 पटपेक्षा ही कंपनीसुद्धा 10 वर्षात जास्त करू शकते. चार्ट जर बघितला तर ह्या रजिस्टन्सजवळ कंपनी आहे. अजून हा रजिस्टन्स पार करायचा आहे 6000चा, 5000वर सध्या ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आपली चौथी कंपनी आहे जिच्यामध्ये आपण 1.5 लाख रुपये लावलेले आहेत. त्याच्यानंतर पॉलीकॅब 6350वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि हिच्यामध्ये सुद्धा आपण किती लावणार आहोत, 1.5 लाख रुपये लावणार आहोत. ही झाली पाचवी कंपनी ज्याच्यामध्ये आपण 1.5 लाख रुपये लावणार आहोत. 7.5 लाख रुपये आपल्या इथं लागले गेलेले आहेत आतापर्यंत 15 लाखापेक्षा, म्हणजे अर्धी रक्कम ह्या 5 कंपन्यामध्ये आपली लागलेली आहे.
मार्केट कॅप 95,000 करोडचा आहे, P 53चा पाहायला मिळतोय. आणि हिची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर इथं बघा, प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 34% आहे, 5 वर्षाची 28, 3 वर्षाची 25. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला इकडे 10 वर्षामध्ये 30%च्या आसपास CAGR बनवून देऊ शकते. 5 वर्षाचा 60 आणि 3 वर्षाचा 47 बनवलेला आहे. तर कमीत कमी 30ची अपेक्षा ह्या कंपनीकडून आपण करू शकतो. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला 30चा CAGR बनवून देऊ शकते. सध्या कंपनी एकदम हायला गेलेली आहे, ऑल टाईम हायवर टच करून थोडीशी खाली आली. 6,349वर कंपनी ट्रेड करत आहे. सपोर्ट घ्यायला इतक्या खाली येईल असं वाटत नाही, इथं कुठंतरी सपोर्ट घेऊ शकते. तर ही कंपनी आपली पाचवी कंपनी आहे जिच्यामध्ये आपण 1.5 लाख रुपये लावलेले आहेत. आता सहावी कंपनी जी आपण घेणार आहोत ती ट्यूब Investment. 4,000वर ही कंपनी ट्रेड करत आहोत आणि ह्या कंपनीमध्ये आपण 1 लाख रुपये लावणार आहोत. 1 लाख रुपये लावणार आहोत. आतापर्यंत 1.5 लाख लावलेत. 1 लाखाच्या 2 कंपन्या घेणार आहोत. त्याच्यामधली पहिली ही आहे ट्यूब Investment. हिचं मार्केट कॅप 77,000 करोडचं आहे, P 64चा पाहायला मिळतोय. प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर 5 वर्षाची 38% आहे, 3 वर्षाची 62% आहे आणि 5 वर्षाचा CAGR 60, 53. तर मला सांगा 30च्या आसपास ही कंपनी सहज आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. आपण एकदम खालच्या लेवलला धरत आहोत, एकदम शेवटची लेवल की 30च्या आसपास ह्या कंपन्यांना CAGR दिला पाहिजे, त्याच्यापासून पुढं देणार आहेत, पण 30च्या आसपास तरी ही कंपनी आपल्याला CAGR देऊ शकते. चार्ट बघितला तर एकदम मस्त कंपनी वर जात आहे. आता सध्या रेजिस्टन्स आणि सपोर्ट दोन्हीच्या मध्ये ट्रेड करत आहे. 4,000च्या आसपास ही कंपनी आपल्याला भेटत आहे. ही झाली आपली सहावी कंपनी जिच्यामध्ये आपण 1 लाख रुपये आता लावलेले आहेत. सातवी कंपनी डिक्सन, 11,200वर ही कंपनी ट्रेड करत आहे. हिच्यामध्ये सुद्धा आपण 1 लाख रुपये लावणार आहोत. तर ही दुसरी कंपनी झाली जिच्यात आपण 1 लाख रुपये लावणार आणि आपल्या पोर्टफोलिओमधली ही सातवी कंपनी झालेली आहे. हिचं मार्केट कॅप 67,000 करोडचं मार्केट कॅप आहे. P 183चा पाहायला मिळतोय, म्हणजे कंपनी जास्त चाललेली आपल्याला इथं लक्षात येते. हिची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 10 वर्षाची आपल्याला 39%, 5 वर्षाची 42%, 3 वर्षाची 32%. मग मला सांगा, ज्या कंपनीचे 40%च्या आसपास प्रॉफिट वाढायला लागले ती कंपनी आपल्याला 30%च्या आसपास CAGR देणार नाही का? तर द्यायलाच पाहिजे, कारण ह्याच्यापेक्षा इकडे जास्त द्यायला पाहिजे, पण 30%ची अपेक्षा या कंपनीकडूनही आपण धरू शकतो. सध्या कंपनी ऑल टाईम हायला टच करून थोडीशी खाली आलेली आहे. 11,000वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही झाली आपली डिक्सनची सातवी कंपनी. आता आठवी कंपनी आठवी कंपनी आहे कोफोर्ज. 5984वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. IT क्षेत्रातली ही कंपनी आहे, IT electronic manufacturer. ह्याच्या अगोदरची ट्यूब इन्व्हेस्टमेंट, स्टील सेक्टर, इन्फ्रामध्ये आपण तिला धरू शकतो. ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं हिचं तर 39,000 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं आपल्याला पाहायला मिळतं. 39,900, जवळपास 40,000 करोडचं. पी जर पाहिला तर 49.9चा पी आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 13, 14, 19 आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता, प्रॉफिट ग्रोथ 19 आहे आणि इथं CAGR 10 वर्षाचा 32, 3 व 5 वर्षाचा 35 आणि चालू 3 वर्षामध्ये 10 आणि चालू वर्षामध्ये 29, म्हणजे 3 वर्षापासून ही सुद्धा कंपनी चाललेली नाही. पण ही कंपनीसुद्धा आपल्याला 30च्या आसपास CAGR, 25-26चा CAGR तर निश्चितच बनवून देऊ शकते. ही कंपनी चांगली आहे. चार्ट बघा, IT क्षेत्रामध्ये प्रेशर चालू असल्यामुळे हिचे प्रॉफिट थोडेसे आपल्याला कमी दिसत आहेत. पण बघा, चार्ट जर पाहिला तर हा सपोर्ट घेऊन कंपनी आता 5983वर आलेली आहे. तर ही कंपनी झाली आपण डिक्सन. त्याच्यानंतर कोफोर्ज. कोफोर्जमध्ये आपण 80,000 रुपये लावणार आहोत. हिच्यामध्ये आपण 80,000 रुपये लावणार आहोत. 80,000 लावणारी ही पहिली कंपनी आहे. ह्याच्यामध्ये ट्यूब इन्व्हेस्टमेंट आणि ट्यूब इन्व्हेस्टमेंट आणि डिक्सन ह्या दोन कंपन्यामध्ये आपण 1-1 लाख रुपये लावलेत. आता हिच्यामध्ये आपण 80,000 रुपये लावणार आहोत. ह्याच्यानंतरची कंपनी फाईन ऑर्गॅनिक. फाईन ऑर्गॅनिक ही आपली नववी कंपनी आहे पोर्टफोलिओमध्ये. 5152वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि फाईन ऑर्गॅनिक ही केमिकल आणि केमिकलमध्ये ही कंपनी लीडर आहे. 80,000 रुपये हिच्यामध्ये आपण लावणार आहोत. 8,000 झाले, 80,000 रुपये हे लावणार आहोत. हिचं मार्केट कॅप बघितलं तर 5,000 करोडचं मार्केट कॅप आहे. 42चा पी आपण बघू शकतो. ही स्मॉल कॅप कंपनी आपण घेतलेली आहे, नवी कंपनी आहे. आणि प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर 10 वर्षाची 29%, 5 वर्षाची 23, 3 वर्षाची 47 आणि इथं 5 वर्षात CAGR 29 मिळाला आहे. म्हणजे ही कंपनीसुद्धा आपल्याला 10 वर्षामध्ये 30च्या आसपास CAGR बनवून देऊ शकते. हिचा चार्ट जर बघितला तर हा ब्रेकआउट झालेला आहे. इथं बघू शकता, हा रेजिस्टन्स होता, त्याचा इथं ब्रेकआउट झालेला आपण इथं बघू शकतो आणि तिथंच सपोर्ट कंपनी पुन्हा येऊन घेत आहे. 5143वर ही ट्रेड करत आहे. ही कंपनी आपली नववी कंपनी आहे. हिच्यामध्ये आपण 80,000 रुपये लावलेले आहेत. त्याच्यानंतर KPI green, green एनर्जीचा फायदा घेण्यासाठी ही एक कंपनी आपण घेतलेली आहे. 1000वर ही ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपण 80,000 रुपये लावणार आहोत. टोटल तुम्ही करून बघा, ही बरोबर 15 लाख मी केलेली आहे. KPI ग्रीनचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 12,000 करोडचं मार्केट कॅप आहे. पी 75चा आहे, म्हणजे पीसुद्धा जास्त नाही एवढी कंपनी चालूनसुद्धा.
हिचे प्रॉफिट बघा. प्रॉफिट जर पाहिले तर 5 वर्षाचे 101, 3 वर्षाचे 95, इकडं 5 वर्षाचा 159, 294. तर ही कंपनी भरपूर चालणार आहे. 30 टक्क्याची अपेक्षा धरायला तर काहीच हरकत नाही. त्यामुळे ह्या कंपनी जर 30 टक्क्याच्या पुढं 50, 60, 70 चालली तर बाकीच्या कंपन्या आपल्या खाली जरी गेल्या तरी त्या वर येऊ शकतात, कारण त्यांचा CAGR ह्या कंपनीमुळे वाढू शकतो. तर ह्या कंपनीमध्ये आपण 80,000 रुपये लावणार आहोत KPI ग्रीनमध्ये. चार्ट जर बघितला तर सध्या ऑल टाईम हायजवळ ट्रेड करत आहे. ब्रेकआउट देऊन कदाचित वर जाऊ शकते. ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपल्याला 80,000 रुपये लावायचे आहेत. त्याच्यानंतर 11वी कंपनी आहे होम फर्स्ट फायनान्स. सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेचा फायदा घेण्यासाठी ही कंपनी आपल्याला चांगली आहे. 1078 ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये म्हणजे ही कंपनी जर आपल्या पोर्टफोलिओमधली 11वी कंपनी आहे आणि हिच्यामध्ये आपण लावणार आहोत 70,000 रुपये. हिचं मार्केट कॅप फक्त 9,000 करोडचं मार्केट कॅप आपण बघू शकतो. इथं बघा, 9,000 करोडचं मार्केट कॅप आहे. P 31चा पाहायला मिळतोय. तर ह्या कंपनीचे प्रॉफिट बघा, KPI ग्रीनचे चांगले होते. 10 वर्षाचा 61, 5 वर्षाचा 46, 3 वर्षाचा 45. म्हणजे ही कंपनी 50च्या आसपास आपल्याला निश्चितच इकडं CAGR बनवून देऊ शकते. तर काही जास्त CAGRवाल्या, काही आपल्या 30च्या आसपास CAGRवाल्या अशा कंपन्या घेतलेल्या आहेत, ज्याच्यामुळं आपल्याला भविष्यामध्ये जवळपास 30च्या आसपास CAGR तर निश्चितच मिळायला पाहिजे. तर त्याप्रमाणे हा पोर्टफोलिओ मी बनवलेला आहे, तुम्हाला ह्याचं मार्गदर्शन मिळू शकते. तर ह्या कंपनीमध्ये होम फर्स्टमध्ये आपण 70,000 रुपये लावणार आहोत. कंपनी सध्या इथं ब्रेकआउट देऊन वर गेली, तिथं सपोर्ट घेऊन 1076वर ट्रेड करत आहेत आणि ह्या कंपनीमध्ये आपण 70,000 रुपये लावणार आहोत. तर 70,000 रुपये लावणारी ही पहिली कंपनी आहे. ह्याच्या अगोदर ज्या 3 कंपन्या होत्या त्या 80-80 हजाराच्या होत्या. त्याच्या अगोदरच्या 2 1-1 लाखाच्या होत्या आणि त्याच्या अगोदरच्या ज्या 5 आहेत त्या 1.5-1.5 लाखाच्या कंपन्या होत्या. आता त्याच्यानंतर आपण is my trip travel क्षेत्रातला फायदा घेण्यासाठी ही कंपनी आपण घेतलेली आहे. 40 रुपयावर ट्रेड करत आहे. Is trip he small cap आहे. 70,000 रुपये ह्याच्यात पुन्हा आपण लावणार आहोत. 70,000 रुपये ह्याच्यात लावलेले आहेत आणि ही कंपनी आपली 12वी कंपनी आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप 7,000 करोडचं आहे. पी जर पाहिला तर 46चा पी आपल्याला पाहायला मिळतोय आणि ह्या कंपनीचं नवीन लिस्ट झालेली आहे. सेल्स 62% 3 वर्षाची आणि प्रॉफिट 36% वाढलं आहे. तर आपल्याला CAGR इथं निश्चितच 10 वर्षापर्यंत ही कंपनी 30च्या आसपास CAGR बनवून देऊ शकते. चार्ट सध्या सपोर्टवर असलेला आपल्याला पाहायला मिळते. 40 रुपयात सपोर्ट आहे आणि कंपनी 40 रुपयावर ट्रेड करत आहे. ही झाली आपली 12वी कंपनी. त्याच्यानंतर 13वी कंपनी आहे इंडिगो पेंट. थोडं फास्ट घेऊ, व्हिडिओ मोठा होतोय. 1453वर ट्रेड करत आहे आणि इंडिगो पेंटमध्ये आपण सुद्धा 70,000 रुपये लावणार आहोत.
आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं की 6,918 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 46.5चा पी पाहायला मिळत आहे. हिचे प्रॉफिट जर पाहिले तर 10 वर्षाचे 83, 5 वर्षाचे 40 आणि 3 वर्षाचे 28. म्हणजे आपल्याला इथं 83पेक्षा जास्त, 40पेक्षा जास्त आणि 28पेक्षा जास्त मिळायला पाहिजे. ही कंपनीसुद्धा आपल्याला चांगले CAGR बनवून देऊ शकते आणि पंतप्रधान आवास योजनेचा फायदा मिळू शकतो. घर बांधले म्हणजे पेंट लागणारच आहे, गाड्या विकल्या म्हणजे पेंट लागणार आहे, तर ही कंपनीसुद्धा चालणार आहे. सध्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. 1452वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. हिच्यामध्ये आपण इंडिगो पेंटमध्ये 70,000 रुपये लावणार आहेत. त्याच्यानंतर ट्रॅव्हल क्षेत्रातली आपण ती is my trip घेतली, तिला जोडून ड्रीम फॉल्क सर्व्हिसेस 468वर ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीमध्ये आपण 50,000 रुपये लावणार आहोत. 50,000च्या दोन कंपन्या आहेत, तर 50,000 या कंपनीमध्ये आपण लावणार आहोत. 2,444 करोडचं मार्केट कॅप. पी जर पाहिला तर 35चा पी आपल्याला पाहायला मिळते. हिचे प्रॉफिट जर पाहिले तर 5 वर्षाचे 35 आणि 3 वर्षाचे 300 आहेत. इथं आपल्याला निश्चित 30%पेक्षा जास्त CAGR ही कंपनी बनवून देऊ शकते. सध्या कंपनी सपोर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. एकदम हा सपोर्ट आहे, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, हा सपोर्ट, हा सपोर्ट, सपोर्टवर कंपनी ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर 15वी कंपनी हरिओम पाईप, 664वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो आणि ह्या कंपनीमध्ये सुद्धा आपण 50,000 लावणार आहोत. 50,000च्या दोन कंपन्या झाल्या, असं टोटल आपली जी झाली ती 15 लाखाची झाली. 15 कंपन्या झालेल्या आहेत. हिचा मार्केट कॅप फक्त 1900 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला ते 30चा पाहायला मिळतोय. ह्या कंपनीचे प्रॉफिट जर पाहिले तर 5 वर्षाचे 47, 3 वर्षाचे 56 पाहायला मिळत आहेत. आणि इथं आपल्याला निश्चितच 30च्या पुढं तर कंपनी सहज CAGR बनवून देईल. 40, 45, 50च्या आसपासही देईल, पण कमीत कमी 30ची अपेक्षा धरायला हरकत नाही. कंपनी सपोर्ट घेऊन वर निघालेली आहे. इथून कदाचित ब्रेकआउट देऊ शकते. 664वर कंपनी ट्रेड करत आहे. तर मित्रांनो, ह्या झाल्या 15 कंपन्या आणि 15 कंपन्या कोणत्याही घेतल्या आणि मनात आल्या त्याच घेतल्या असं नाही. तर ह्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये घेण्यामागे एक विचार आहे आणि तो विचार करून कशी कंपनी घ्यायची आणि विचार करून कंपनी घेतल्यानंतर आपण ती नंतर सेल कशी करत नाही, ठेवून कशी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवतो कशी, 2-2 वर्ष होल्ड कशी करतो, ते आपल्याला त्याची मदत मिळते. कोणं सांगितलं आणि ती कंपनी घेतली तर आपण ती होल्ड करू शकणार नाही. ती ह्या 15 कंपन्यामध्ये काय विचार आहे ते मी आता तुम्हाला सांगतो. 2 मिनिटं सांगू, व्हिडिओ मोठा व्हायला लागला आहे. फायनान्सच्या आपण 2 कंपन्या घेतलेल्या आहेत. बजाज फायनान्स घेतली आणि होम फर्स्ट घेतलेली आहे, बरोबर आहे. तर सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेचा फायदा घेण्यासाठी आणि बजाज फायनान्स काल, आज आणि उद्या कधीही बजाज फायनान्स चालेल त्याचा फायदा घेण्यासाठी आपण ह्या 2 कंपन्या घेतलेल्या आहेत, बजाज फायनान्स आणि आवास फायनान्स. स्टीलच्या आपण 2 कंपन्या घेतलेल्या आहेत.
त्याच्यामध्ये ट्यूब इन्व्हेस्टमेंट आणि हरिओम पाईप. सरकारचा इन्फ्रा सेक्टरवर फोकस आहे आणि त्याचबरोबर पंतप्रधान आवास योजनाही घरं बांधणार आहेत. तर ह्या दोन कंपन्या, एक छोटी आणि मोठी, त्याचा फायदा यांना मिळू शकतो म्हणून आपण स्टीलच्याही दोन कंपन्या घेतलेल्या आपल्याला इथं आहेत पोर्टफोलिओमध्ये. फायनान्सच्या दोन आहेत, स्टीलच्या दोन घेतलेल्या आहेत. KPI green घेतलेलं आहे. सरकारचा सूर्योदय योजनेचा फायदा घेण्यासाठी ग्रीन एनर्जीची एक कंपनी असावी म्हणून KPI green एक कंपनी आपण घेतलेली आहे. ॲग्रोकेमिकलमधील PI industries व ऑलिओकेमिकलमधील लीडर असलेली फाईन ऑर्गॅनिक ग्रीन केमिस्ट्रीमध्ये काम करते आणि सरकारचं शेतीवरही लक्ष राहणार आहे, त्यामुळं ॲग्रोकेमिकलची कंपनी असावी आणि त्यासाठी येणाऱ्या योजना ज्या आहेत सरकारच्या त्याचा फायदा यांना भेटू शकतो म्हणून ह्या दोन कंपन्या आपण घेतलेल्या आहेत. कोणत्या? PI industries आणि फाईन ऑर्गॅनिक. त्याच्यानंतर पुढं इंडिगो पेंट घेतली. घर असो, कार असो, गाडी असो, काही जरी असेल तर ते पेंट वापरला जाणार आहे, मोठं क्षेत्र आहे आणि याचा फायदा पंतप्रधान आवासचा फायदाही या पेंट क्षेत्राला मिळणारच आहे. घर बांधले म्हणजे पेंट लागणारच आहे, तर त्यामुळे इंडिगो पेंट घेतलेली आहे. त्याच्यानंतर पॉलीकॅब घेतलेली आहे. पॉलीकॅब ही कंपनी सोलारमध्ये सुद्धा वायर वापरल्या जाणार आहे, पंतप्रधान आवासचा फायदाही त्याला मिळणार आहे आणि हे क्षेत्र खूप मोठं असल्यामुळं पॉलीकॅब घेतलेली आहे. डिक्सन घेतली, इलेक्ट्रॉनिक्समध्ये ही काम करते आणि ही कंपनी मेक इन इंडियाचा फायदा ह्या कंपनीला मिळू शकतो म्हणून डिक्सन घेतलेली आहे. ट्रॅव्हल क्षेत्रातल्या is my trip व ड्रीम फोल्क सर्व्हिसेस अशा दोन कंपन्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या दोन्ही कंपन्याचे प्रॉफिट ग्रोथ चांगले आहेत आणि ह्या कंपन्या चांगला पैसा बनवून देऊ शकतील म्हणून त्या दोन कंपन्या घेतल्या आहेत. असं एक चित्र डोळ्यासमोर ठेवून असा हा पोर्टफोलिओ बनवलेला आहे. आणि ह्या पोर्टफोलिओमध्ये तुम्हाला काय वाटतंय की कोणत्या कंपन्या असायला पाहिजे किंवा अजून काय ॲड करू शकता? 15 लाखाच्या 15च असायला पाहिजे नाही, एक दोन तुम्ही ॲड करू शकता किंवा ह्याही जास्त वाटत असेल तर एक दोन कमीही करू शकता, तर ते तुम्ही ठरवू शकता. तर अशी एक गाईडलाईन तयार करून त्यामागं विचार तयार करून जर तुम्ही तो पोर्टफोलिओ बनवला तर चांगला पैसा तुम्हाला भविष्यामध्ये मिळू शकतो. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. व्हिडिओ तुम्हाला जर वेळ नसेल तर व्हिडिओची गती वाढवून तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळं की इतरांनाही पोर्टफोलिओ कसा बनवायचा याचा म्हणजे त्यांना गाईडलाईन मिळून जाईल आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.